हाय, हॅलो, नमस्कार. Sugandha vlogs या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत. तुमचा दिवस मजेत जाऊ दे हीच बाप्पाचरणी प्रार्थना. आणि सगळ्यांना सकाळची वेळ आहे तर शुभ सकाळ. तर इथे ना मी सकाळी कांद्याची भाजी केली होती आणि पावट्याचा रस्सा केला होता आणि चपात्या केल्या होत्या. तर सकाळचा जो स्वयंपाक आहे तो माझा सगळा झाला होता. तर कांद्याची भाजी ह्याच्यासाठी केली होती की आर्यनला ना पावट्याची भाजी आवडत नाही, तर मग त्याच्यासाठी मी कांद्याची भाजी केली होती आणि चपात्या केल्या होत्या. तर चपात्या थंड झाल्या, त्याच्यानंतर ना मी चपातीच्या डब्यामध्ये भरून ठेवल्या. आणि आता इकडे ना साईडला मी चहा ठेवलेला आहे. तर चहा माझा पहिलाच केलेला होता, पण मी अजून घेतला नव्हता कारण मुलांचे डब्बे वगैरे भरायचे होते. तर म्हटलं थोड्या वेळाने चहा पिते. तर आता मुले, एक मुलगा शाळेत गेला, एक मुलगा कॉलेजला गेला आणि हे पण ऑफिसला गेले. तर म्हटलं आता चहा वा प्यायचा, तर मग चहा घेतलेला आहे मला पिण्यासाठी, कारण सकाळ सकाळ मुलांची गडबड असते. मग त्यांचा डब्बे वगैरे दिले ना तर मग थोडीशी मी निवांत होते. तर म्हटलं आता निवांत झाले तर निवांत बसून चहा प्यायचा. तर त्याच्यासाठी मी आता चहा गरम करून घेतलेला आहे पिण्यासाठी आणि आता चहा पिऊन घेते. आणि त्याच्यानंतरनं जी बाकीची कामं राहिलेली आहेत ना तर ती कामं मी करणार आहे. तर किचन वाट्यावरती पण खूप सारा पसारा पडला आहे. आणि कारण कधी कधी काय होतं, भाजी सांडते शेगडीवरती, तर मग शेगडी पण खूप खराब होते. तर मला आज शेगडी पण धुवायची होती. तर त्याच्या आधी म्हटलं देवपूजा वगैरे करायला वेळ होईल, तर मग पहिली घरं वगैरे झाडून घेते. तर इथे ना मला उशीचे कवर धुवायचे होते, तर मग उशीचे कवर काढले मी धुवायला. म्हटलं पहिलं काढून घेते आणि नंतर न घरं झाडते. तर उशीचे कवर मी काढलेले धुण्यासाठी आणि धुवायला टाकले. आणि त्याच्यानंतर ना म्हटलं उशा वगैरे ठेवून देते सोफ्यामध्ये. तर उशा ठेवलेल्या आहे मी सोफ्यामध्ये. आणि त्याच्यानंतर सोफ्यावरच्या ज्या बेडशीट आहे ना तर त्या पण थोड्या मला झटकायच्या होत्या, तर त्या पण पहिला झटकून घेते. कारण कसे मुलांचे खराब पाय वगैरे जातात ना, तर मग सकाळी झटकल्या ना तर मग सगळी धूळ वगैरे निघून जाते. तर मग मी आता झटकून घेतल्या. आणि आता मी हा सोफा बनवला आहे बैठक. तर मला सोफ्याचे कवर घ्यायचे आहे पण मी अजून घेतले नाही आहे. तर मग गाद्या खराब नाही झाल्या पाहिजे याच्यासाठी ना मग मी तोपर्यंत बेडशीट टाकत आहे. तर मी डी मार्टमध्ये गेली होती सोफ्याचे कवर घ्यायला, तर छान आलेले आहे सोफ्याचे कवर डी मार्टमध्ये तळेगावच्या. पण मी घेतले नाही कारण आहे ना, म्हणजे मला स्वतःला असं वाटलं की डी मार्टमध्ये म्हणजे वस्तू नाही पण कापड जे आहे ना डी मार्टचं, तर ते मला वाटतं की लवकर खराब होतं, म्हणजे लवकर फिकं पडतं दुकानातल्या ह्याच्यापेक्षा क कपड्यापेक्षा. तर त्याच्यामुळे ना मी गेले होते घ्यायला, मला आवडले पण होते पण मी घेतले नाही, म्हटलं दुकानामध्ये बघते. तर तात्पुरतं म्हणून मग मी इथे ना बेडशीटच हातरले आहे.
कारण मागे पण मी उशीचे कवर घेतले होते ना, तर एक दोन धुण्यामध्ये ना लगेच ते फिके पडतात. त्याच्यासाठी ना म्हटलं विचार केला की नको सोफ्याचे कवर डीमार्टमध्ये घ्यायला, दुकानातच घेऊया. तर तात्पुरते म्हणून मग मी बेडशीट हातरले आणि सोफा वगैरे झटकून झाला व्यवस्थित, बेडशीट टाकून झाले आणि त्याच्यानंतर मग घरं झाडून घेतली आणि घरं झाडून घेतली आणि बाहेर पण त्या मावा मावशी आहेत ना, तर त्या आता झाडायला येतील पॅसेजमधलं. तर म्हटलं आधी दिवे उचलून आणते, म्हणजे मग कसं त्यांना झाडताना अडचण होणार नाही. तर मग दिवे घेऊ घेतले, रात्री दिवे लावले होते, कारण हा आहे ना त्रिपुरारी पौर्णिमेच्या दुसऱ्या दिवसाचा व्हिडिओ आहे. तर त्रिपुर त्रिपुरारी पौर्णिमा होती ना, तर मी बाहेर दिवे लावले होते. तर मग तेच दिवे मी आता घरामध्ये घेऊन आले, कारण त्या पुसणाऱ्या झाडणाऱ्या मावशी आहे ना, मग त्या येतीलच आता पाच दहा मिनटामध्ये, म्हणून मग मी दिवे घेऊन आले आतमध्ये. आणि त्याच्यानंतर ना ही त्रिपुरारी पौर्णिमेची जी मी सत्यनारायण केला होता ना पौर्णिमेच्या दिवशी, तर त्याची पण मला उत्तरपूजा करायची होती. तर मग मी आता इथे उत्तरपूजा करून घेत आहे. तर दिवा वगैरे लावून घेतला, अगरबत्ती लावून घेतली आणि नैवेद्य दाखवून घेतला, कारण उत्तरपूजा करायच्या आधी आपल्याला थोडा का होईना पण नैवेद्य दाखवायचा असतो. तर इथे मी नैवेद्य दाखवला आणि आता मी उत्तरपूजा करत आहे, कारण उत्तरपूजा केल्याशिवाय ना मला जी आपली नित्य रोजची देवपूजा आहे ना ती करता येणार नाही आहे. कारण देवघराच्या पुढेच मी सत्यनारायणची पूजा केली ती पौर्णिमेची, तर म्हणलं मग ती पहिली उचलते आणि त्याच्यानंतर ना मग आपली जी रोजची पूजा आहे ना ती करते. तर इथे जे निर्माल्य वगैरे आहे ना, तर ते सगळं मी एक साईडला पाण्यामध्ये टाकण्यासाठी एका पिशवीमध्ये भरून ठेवले आणि नैवेद्य वगैरे दाखवून धूप वगैरे वाळून नमस्कार करून घेतला. आणि त्याच्यानंतर जी आपली ही रोजची देवपूजा आहे ना, तर ती करायला घेतली मी लगेचच, कारण जास्त उशीर पण नको ना देवपूजा करायला, त्याच्यासाठी मग बाकीचे कामं ठेवून म्हटलं पहिली देवपूजा करून घेते. तर इथे ना मी शक्यतो ना देवांचे जे वस्त्र आहे ना हातरायचं, तर शक्यतो मी रोज बदलते, म्हणजे रोज धुवायला काढते. तर मी काय केलं, पहिलं काय करते, सगळे देव काढून घेते आणि नंतर ना मग वस्त्र हातरून मग नंतर एक एक देवांना स्नान घालून मग ते देव मी वरती पायऱ्यांच्या वरती ठेवून देते. तर अशा प्रकारे ना मी पहिल्या गणपती बाप्पांना स्नान घालते आणि त्याच्यानंतर ना स्वामींना. तर अशी माझी ही रोजची ना नित्य जी पूजा असते ना ती अशा प्रकारे मी करत असते आणि वस्त्र तर रोज बदलत असते. आणि अशा प्रकारे बघा माझी देवपूजा करून झाली आणि मुलांनी पण फुलं आणली होती, तर ही गार्डनमधली फुले आहे तर ती पण देवांना ठेवून घेतली. तर हे बघा अशी प्रसन्न अशी माझी सकाळची देवपूजा झालेली आहे आणि पायरीनुसार मी देवांची मांडणी केली. आणि त्याच्यानंतर लगेच मी कपडे पण धुवून घेतले, कारण आता ऊन पण चांगलं पडत आहे, तर कपडे पण माझे धुवून झाले होते आणि घरं वगैरे पण माझी आवरून झाली होती सगळी. आणि हे बघा उशीचे कवर आता <laughs> लगेचच उन्हाने वाळून गेले. आणि त्याच्यानंतर ना आदित्य पण कॉलेजवरून आला होता, तर त्याचं चालू होतं शिकरण बनवणं. आणि इथे बघा माझी भांडी पण घासून झाली होती. आणि हे बघा कालची पौर्णिमेची जी पूजा मांडली ना, तर त्याचे सगळे हे भांडे होते, तर ते पण मी व्यवस्थित पितांबरणी घासून पुसून वाळत ठेवले. आणि इथे आम्ही चिमण्यांना ना नित्यनियमाने दाणे आणि पाणी ठेवत असतो. आणि देवांचे वस्त्र पण धुवून झाले माझे.
आणि किचन वाटा पण बघा किती स्वच्छ झालेला आहे. म्हणजे आज आहे ना भाजी पण थोडीशी खाली सांडली होती, तर शेगडी खराब झाली होती, तर मी धुवूनच घेतली सगळी शेगडी, किचन वटा. आणि अशा प्रकारे माझं किचन आता स्वच्छ झालेलं आहे आणि पूर्ण कामं सगळी आवरून झाली. आणि इथं आदित्यनी स्वतः शिकरण बनवलं आणि खातोय तो. आणि या दुपार नंतरचा व्हिडिओ आहे. तर दुपारी माझे कपडे पण वाळले होते, तर मी ना कपडे आणून घरामध्ये ठेवले. तर म्हणलं थोड्या वेळाने ना कपड्यांच्या घड्या घालते, तर तोपर्यंत असेच बेडवरती ठेवले. आणि तोपर्यंत हे पण आले होते, तर ह्यांनी येताना नारळ पाणी आणि कच्चे दाबेली आणली होती खाण्यासाठी. तर म्हटलं पहिलं कच्ची दाबेली खाऊन घेते. आणि इथं मुलांना ना चहात खाण्यासाठी बटर आणि खारी पण आणली होती. तर मग इथे आम्ही ना कच्ची दाबेली पहिले खाऊन घेतली सगळ्यांनी. असं येताना काहीतरी घेऊन येतात ते खायला मुलांना. आणि त्याच्यानंतर ना हे ते मग कपडे घा घड्या घालण्यासाठी मी बेडरूममध्ये आले होते. आणि हे ते ना मी मुलांना खूप ओरडत होते, कारण आहे ना त्यांना म्हटलं इतका उशीर झाला ना तरी अजून अभ्यासाला बसले नाही बसले नाही तुम्ही, कारण जवळजवळ आहे ना मला वाटते काहीतरी हा साडेपाचचा टाईम असेल. तर त्यांना ओरडत होते की लवकर का नाही तुम्ही अभ्यासाला बसले म्हणून. तर तेच माझं बोलणं चालू आहे मुलांना कपड्यांच्या घड्या घाला म्हणजे घालताना. आणि कपड्यांच्या घड्या घालून घेतल्या ना मग मला कसं किचनमध्ये पण स्वयंपाक वगैरे करायचा आहे, तर म्हटलं मग परत बेडरूममध्ये नको यायला आणि पण मुलांना पण परत डिस्टर्ब नको, त्याच्यासाठी म्हणलं बेडरूममध्ये कपड्यांच्या घड्या वगैरे घालून मगच आता किचनमध्ये जाते. तर हे बघा आर्यनला ओरडत आहे मी, <laughs> अभ्यासाला बसलेला नाही म्हणून. आणि थोडं कपाट पण ड्रावर वगैरे आवरायचे होते, तर ते मी आवरून घेतले. आणि इथं आदित्य अभ्यास करतोय ना, आर्यनला म्हणत म्हटले तू पण आता इथेच अभ्यासाला बस. तर म्हटलं पटकन बेडरूममधलं आवरून जाते, म्हणजे मग मुलं दोन्ही मुलं इथे अभ्यासाला बसतील. आणि खूप पसारा पडला होता बेडरूममध्ये, तर मग मी तो आता आवरला आणि थोडं बेडशीट पण व्यवस्थित करून घेतलं. आणि त्याच्यानंतर ना मग आता किचनमध्ये आली होती, यांनी भाजी पण आणली होती. तर मला भाजी पण निवडायची होती, पण म्हटलं त्याच्या आधी पहिला चहा ठेवते, कारण चहाची पण वेळ झाली होती. तर मग चहा ठेवली आणि त्यांचे टिफिन वगैरे घासायला ठेवले सगळे, त्यांच्या बॉटल एक जागेवरती ठेवून दिल्या पाण्याच्या, कारण माणसांचं कसं असतं आणलं का तिथेच पसारा ठेवून देतात किचन वाट्यावरती. आणि त्याच्यानंतर ना मग वेळ झाला मग लाईट वगैरे लावली आणि नंतर ना लगेच मग मी चहा ठेवलेला आहे ते. आणि आदित्यने शिकरण केलं होतं, तर दूध माझं संपलं होतं, तर मग इथे मी काळा चहा ठेवला आहे सगळ्यांसाठी. आणि आता थंडीचं थंडी पण थोडी चालू झालेली आहे, तर मग मुलांना पण थोडा चहा देते प्यायला. आणि इथं आलं टाकून मी काळा चहा केला ठेवलेला आहे. आणि त्याच्यानंतर ना माझे दुपारचे भांडे पण मांडायचे होते, तर म्हटलं चहाला उकळी असतोपर्यंत भांडे पण मांडून घेते.
तर चहाला उकळी असतोपर्यंत आहे ना मी सगळे भांडे मांडून घेतले, कारण देवांचे जे कालचे भांडे काढले होते तर देवांचे ताटे वगैरे ते पण वाळून गेले, तर ते पण मला ठेवून द्यायचे होते व्यवस्थित. म्हणजे कसे ते रोज रोज लागत नाही, कधी पूजा वगैरे असेल ना तरच लागतात, तर मग मी ते वरतीच ठेवून देते. आणि चहाला उकळी असतोपर्यंत बघा माझे भांडे पण मांडून झाले. आणि त्याच्यानंतर आता मी सगळ्यांना चहा देते पिण्यासाठी आणि मी पण पिते चहा. असा आला टाकून आलं टाकून आहे ना मस्त असा काळा चहा केला. आणि चहा वगैरे पिला आम्ही. चहा पिऊन झाल्यानंतर ना भाजी निवडायची होती, तर मग मी भाजी पण निवडून घेतली. आणि भाजी निवडतोपर्यंत ना संध्याकाळच्या दिव्याचा टाईम पण झाला होता, तर दिवा लावून घेतला मी. हे बघा भाजी पण निवडून झालती. आणि ह्यांनी कच्ची दाबेली आणली होती, तर सगळ्यांना काही जास्त भूक नव्हती, तर मग मी काय केलं, सांबार भातच केला होता. तर सांबार भात केला आणि त्याच्यानंतर हे बघा पहिला देवांना मी नैवेद्य दाखवून घेते. तर म्हणजे काही पण बनवलं ना तरी पण मी पहिलं देवांना नैवेद्य दाखवते आणि त्याच्यानंतर मग आम्ही जेवण करतो. तर भूक नसल्यामुळे ना मग इथे मी शॉर्टकटच मारला आज. तर सांबर आणि असा मी भात केलेला आहे आणि त्याच्याबरोबर आहे ना खारवड्या तळल्या होत्या खाण्यासाठी. तर देवांना नैवेद्य दाखवला आणि त्याच्यानंतर ना मग आम्ही जेवण केलं. तर असं होतं माझं नाही का आजचं दिवसभराचं डेली routine. तर कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ? व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. तर चला बाय, पुन्हा भेटूया. आणि सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आणि हे बघा रात्री माझं देवघर आहे ना असं म्हणजे रात्री असं दिसतं देवघर, छान असं प्रसन्न वाटतं.